अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, सप्टेंबर 9च्या 9 तारखेला मी तुम्हाला एक रेमेडी दिली होती. ती युनिव्हर्सकडे आपण मागितलेली रेमेडी होती 999ची, म्हणजे 9 तारीख 9वा महिना आणि वर्षाची बेरीज 9, अशी 9-9ची मी रेमेडी जी दिली होती त्यातली बरेच लोकांनी केली आहे. त्यापैकीच एक रेमेडी मी आज तुम्हाला सांगणार आहे. उद्या आहे 27सप्टेंबर 2025. 27ची बेरीज 7 आणि 2 9, 9वा महिना 9, वर्षाची 2025ची बेरीज 9, म्हणजे उद्यासुद्धा तुम्हाला एक रेमेडी करायची आहे. युनिव्हर्सने दिलेली ही रेमेडी आहे. आपल्याकडे ब्रह्मांडाने आपल्यासाठी अब्जाधीश लोकांसाठी हे दरवाजे उघडे केलेले असतात, असे काही दिवस असतात युनिव्हर्सकडे. आणि अशा दिवसात आपण जर आपल्या इच्छा पॉझिटिव्ह मागितल्या तर आपल्याला त्याचा खूप फायदा होतो. आता तुम्हाला कशासाठी मागायचं आहे तर तुमच्या कुठल्याही आयुष्यातल्या इच्छा असतील त्या पॉझिटिव्ह बोलायचे. म्हणजे बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मुलांची लग्न हल्ली होत नाहीये, लग्नाचे खूप प्रॉब्लेम चालू आहेत, तर त्यासाठी तुम्ही अगदी मी प्रामाणिक सांगते हा उपाय पहिल्यांदा करा, त्यामुळं तुमच्या मुलांची लग्न लवकर होतील. आता बघा कसं करायचं तर पॉझिटिव्ह, माझ्या मुलाचं चांगल्या मुलीशी विवाह झालेला आहे हे म्हणायचं. समजा मुलाचं लग्न झालेलं आहे पण संतान प्राप्ती नाही, तर ते माझ्या मुलाला खूप सुंदर मुलगा मुलगी काय असेल ते संतान प्राप्ती झालेला आहे. माझा मुलगा चांगल्या कंपनीमध्ये चांगल्या पॅकेजला नोकरी लागलेला आहे. माझ्या मुलग्याच्या स्पर्धा परीक्षेतनं निवड झालेली आहे. माझा मुलगा चांगल्या नोकरीवर आहे. आम्ही सुंदर घर घेतलेलं आहे. आम्ही शेती सुंदर घेतलेली आहे. आम्हाला गाडी म्हणजे तुम्हाला जर गाडी घ्यायची असेल तर आम्ही सुंदर, तुम्ही जी गाडी घेणार आहे त्या गाडीचं नाव घ्या. समजा तुम्हाला क्रेटा घ्यायची आहे, i10 घ्यायची आहे, मर्सिडीज घ्यायची आहे, ऑडी घ्यायची आहे, फॉर्च्युनर घ्यायची आहे, कुठली गाडी घ्यायची आहे त्याचं नाव घ्यायचं. एक उदाहरण सांगते, मी फॉर्च्युनर गाडी घेतलेली आहे असं पॉझिटिव्ह बोलायचं. त्यानंतर बघा, शेतकऱ्यांना सुद्धा हा उपाय करू शकतो. मी माझ्या शेतीमध्ये खूप पीक चांगलं आलेलं आहे आणि त्या माझ्या पिकाला खूप चांगला दर आलेला आहे. नवऱ्यानं बायकोसाठी, बायकोनं नवऱ्यासाठी सुद्धा हा उपाय बोलायचा आहे. मुलांना आईसाठी बोलू शकताय, बहीण भावासाठी, भाऊ बहिणीसाठी, म्हणजे कुणीही हा उपाय आपण उद्या 27 तारखेला म्हणजे 9-9-9च्या रेमेडी करायची.
आता ही रेमेडी करत असताना तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत, त्या घरातल्या घरात वस्तू आहेत. आणि हा उपाय करत असताना उद्या सकाळी 9 वाजता, दुपारी आणि संध्याकाळी 9 वाजता करायचा आहे. उपाय कसा करायचा संपूर्ण ऐका आणि त्याप्रमाणे उपाय करा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही देवघरामध्ये बसा, घट बसवले असतील तिथं बसा किंवा जिथं तुम्हाला सोयीस्कर वाटेल तिथं बसा, पण तुम्ही स्वच्छ जागेच्या ठिकाणी स्वच्छ कपडे, धुतलेले कपडे परिधान करून बसा. आता काय करायचं, एक तमालपत्र, तमालपत्र म्हणजे मसाल्यामध्ये जे पान असतं, जे निरगिलच्या झाडासारखं पान असतं, ते तमालपत्र मी थंबनेलवर ते पान दाखवणार आहे, ते तुम्हाला बघा, कोणाला माहीत नसेल तर ते बघू शकता. तर तमालपत्र जे आहे ते घ्यायचं, त्याला देठ असावा, शेंडा असावं, तमालपत्र न फाटलेलं, न किडलेलं, स्वच्छ अखंड असावं. एक हिरवा किंवा लाल पेन, स्केच पेन चालेल. आणि त्यावरती तुम्ही तुमची विश लिहायची. ते तमालपत्र घ्यायचं, त्याच्यावरती तुम्ही तुमची विश लिहायची, इच्छा लिहायची. काय लिहायची, समजा तुम्हाला घर पाहिजे, घर लिहा. तुमच्या मुलाला नोकरी पाहिजे, नोकरी लिहा. मी आता एक सांगते, मी म्हणजे एक उदाहरण सांगते. माझी मुलगी स्पर्धा परीक्षेत चांगल्या पोस्टला सिलेक्शन झाले, माझ्या मुलगीचं UPSCमध्ये सिलेक्शन झाले, हे तुम्ही लिहू शकता. किंवा माझ्या मुलाला सुंदर संतान प्राप्ती झालेली आहे, किंवा हे घेऊ शकता, मी फॉर्च्युनर गाडी घेतले, असं तुम्हाला जी इच्छा पाहिजे ती लिहायची आणि ते पान तुमच्या डाव्या हातामध्ये ठेवायचं, उजवा हात त्याच्यावरती झाकायचा. देवघरामध्ये त्या तमालपत्रावरती विश लिहिताना 9 9 9 हे 3 वेळा लिहायचं. 9 एकदा लिहायचं, रेष मारायची, 9 लिहायचं, रेष मारायची, 9 लिहायचं, रेष मारायची आणि त्या खाली तुमची विश लिहायची. त्यानंतर तुम्ही ते पान डाव्या हातात घ्यायचं, उजवा हातात असा झाकायचा, देवघरात बसायचं आणि तुम्ही जी विश लिहिल्या, आता समजा तुम्ही गाडीची, मला गाडी मिळाली आहे, मी गाडी घेतली आहे, मी गाडी घेतली आहे, मी गाडी घेतली आहे, असं 9 वेळा बोलायचं आणि ते पान तुम्ही देवघरामध्ये ठेवायचं. 5 मिनटं शांत बसायचं आणि आपण मनामध्ये आणायचं की माझ्या दारामध्ये ही गाडी आलेली आहे, माझी गाडी खूप सुंदर आहे, आम्ही त्या गाडीमध्ये बसलेलो असं. किंवा समजा तुमच्या मुलगी असेल किंवा घर असेल, मी अमुक ठिकाणी घर खूप सुंदर घेतलेलं आहे, माझं घर खूप सुंदर आहे, मी ह्या घरामध्ये राहायला गेले, असं तुम्ही स्वप्न ते प्रत्यक्षात मनामध्ये आणायचं, असं तुम्ही करायचं. त्यानंतर दुपारी तुम्ही देवघरात बसायचं, तमालपत्र जिथं ठेवलं आहे तिथंच ठेवायचं, हातामध्ये घ्यायचं नाही, फक्त बसायचं आणि 5 मिनटं ते 10 मिनटं तुम्ही परत मी गाडी घेतलेली आहे, मी गाडी घेतली, असं 9 वेळा बोलायचं. परत संध्याकाळी 9 वाजता तुम्ही काय करायचं, परत तुम्ही बोलायचं की 9 वेळा बोलायचं, मी गाडी घेतलेली आहे, मी गाडी घेतलेली आहे, मी गाडीत बसलेली आहे, माझ्याकडं खूप मी सगळीकडे गाडीनं फिरते. म्हणजे पहिल्यांदा 9 वेळा मी गाडी घेतलेली आहे, मी गाडी घेतलेली आहे, मी गाडी घेतलेली आहे, मी गाडी घेतलेली आहे, असं 9 वेळा बोला. किंवा मी घर घेतलेलं आहे, किंवा माझ्या मुलाला खूप सुंदर संतानप्राप्ती झालेली आहे, किंवा माझ्या मुलाचं लग्न झालेलं आहे, माझ्या मुला, असं 9 वेळा बोलायचं. आणि त्यानंतर 5 मिनटं शांत डोळे झाकून बसायचं. तुम्ही जी गोष्ट मागितली आहे ती मिळाल्या हे पॉझिटिव्ह करायचं आणि त्यानंतर उठायचं. उठल्यानंतर ते तमालपत्र तुम्ही तुमच्याकडे समजा पूर्ण वर मेणबत्तीला लाल किंवा हिरवा कागद नको तर ती पूर्ण कलरची हिरव्या किंवा लाल कलरची कॅन्डल असेल तर ठीक, नसेल तर तुपाचा दिवा लावा. त्या तुपाच्या दिव्यावरती तुम्ही हे जे तमालपत्र आहे ते जाळायचं, त्याची राख तुम्ही हातामध्ये घ्यायचं, घराच्या बाहेर जायचं आणि ब्रह्मांडाकडे ते राख तुम्ही फुंकायची आणि तुमच्या विश मागायच्या. हे करायचं. हे झालं त्या दिवशी. परत 27, 28, 29, 30, 1, 2, 3, 4, 5 म्हणजे 9 दिवस, उद्यापासून 9 दिवस दररोज फक्त तुम्ही 3 वेळा, सकाळी 9 वाजता, दुपारी, संध्याकाळी 9 वाजता फक्त बोलायचं आहे. 9 वेळा काय बोलायचं, जे तुम्ही पानावरती लिहिलेलं आहे ते पान तर आपण उद्या संध्याकाळी ते जाळून त्याचे राख आपण ब्रह्मांडाकडे फुंकर मारलेले पानाचा विषय तिथं उद्या संध्याकाळी संपतो. पण 9 दिवस फक्त तुम्हाला पॉझिटिव्ह बोलायचं आहे 9 वेळा. परवा दिवशी म्हणजे 28 तारखेला सकाळी 9 वेळा म्हणायचं, मी गाडी घेतलेली आहे, मी गाडी घेतलेली आहे, माझी गाडी घेतलेली आहे, मी गाडी घेतलेली आहे, जी गाडी घेणार आहे ती. किंवा मी माझ्या मुलाला खूप संतानप्राप्ती चांगली झालेली आहे, माझ्या मुलाला खूप, जी काही इच्छा लिहिली आहे ती 9 वेळा बोलायची, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. परत 29 तारखेला परत 9 वाजता दुपारी, संध्याकाळी 9 9 9 वेळा ही इच्छा तुम्ही जी लिहिलाय ती पॉझिटिव्ह बोलायची. स्वप्नात म्हणजे मनात आणायचं, विचार त्याचेच करायचे फक्त की मी माझी फॉर्च्युनर गाडी घेतलेली आहे, मी त्या गाडीत बसले, मी त्या गाडीतून देवाला गेले, मी त्या गाडीतून इकडं गेले, तिकडे गेले, जे काय तुमची इच्छा आहे ती बोलायची पॉझिटिव्ह. असं तुम्ही 9 दिवस हा उपाय करा, कारण ब्रह्मांडाचे दरवाजे अब्जाधीश लोकांसाठी उघडे अशा विशिष्ट दिवशी असतात. आणि ही युनिव्हर्सची जे युनिव्हर्सनं आपल्याला युनिव्हर्स जे देतं ते आपण विशिष्ट तारखेला विशिष्ट तिथीला घ्यायचं आहे. त्यामुळं नक्की उद्या तुम्ही हा उपाय 9-9चा करा, तुम्हाला मागाल ते मिळेल. फक्त हे करत असताना तुम्हाला कर्म चांगले ठेवायला पाहिजेत. काम तुमचं असेल, तुमच्या मनातले विचार असतील, हे सगळं ठेवायचं आहे. कारण हे पैशासाठी आणि पैसा आणि काम ह्यासाठी युनिव्हर्स देत असतं पॉझिटिव्ह. त्यामुळे नक्की करायचा उपाय. माणसं म्हटलं की मनामध्ये थोडी तरी नकारात्मकता किंवा निगेटिव्ह विचार येत असतात, पण तुम्ही ते पूर्ण सोडून द्यायचं. तुमच्या मनामध्ये ज्या वेळेला निगेटिव्ह विचार येत असतात त्यावेळेला तुम्ही 3 वेळा त्या निगेटिव्ह विचाराला कट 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 करायचं आणि तुम्ही पॉझिटिव्ह राहायचं. बघा, तुम्हाला म्हणाल ते नक्की मिळणार. तुम्ही म्हणाल कसं काय, हो माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी हे तुम्हाला रेमेडी सांगते. मी 999ची रेमेडी केलेली आहे. तशीच दररोज रात्री आणि सकाळी 11-11ची रेमेडीसुद्धा युनिव्हर्सकडं करते, ब्रह्मांडाकडं करते. त्यामुळं तुम्ही उद्याची 999ची रेमेडी तमालपत्राची नक्की करा. व्हिडिओ शेअर करा. तुमचे मित्र असतील, मैत्रिणी, शेजारी असतील, संबंधित असतील, कुणाच्या घरामध्ये कुणाच्या मुलाची लग्न होत नसतील ते करतील, कुणाच्या मुलांच्या लग्न होऊन संतान प्राप्ती नाही ते करतील, कुणाची मुलं चांगल्या नोकरीला लागायची असतील ते करतील, कुणाला घर नसेल घर घेणार असतील ते करतील. म्हणजे कुणाला नाही कुणाला हा व्हिडिओ उपयोगी आला तर तुम्हाला पहिल्यांदा त्याचा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कधी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्याने प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. कुणाचाही व्हिडिओ असेल तर सबस्क्राईब करत जा, कारण व्हिडिओ जे बनवतात ते फार मेहनतीने बनवतात. तुम्ही फक्त बघून एक सबस्क्राईब करायला काहीच अवघड नाही. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करत जा. तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे जे पाहिजे ते ते युनिव्हर्सनं दिलेलं आहे, तुम्हाला ते सगळं मिळालेलं आहे असं मी युनिव्हर्सकडं सांगते. श्री स्वामी समर्थ.